माझा नवरा म्हणतोय तू दिसली की माझं डोकं खराब होते.
इथे सकाळ सकाळची माझी सुरुवात झाली आहे. नाश्ता झाला आहे सर्वांचा आणि मी इथे काय करते आहे, इथे मी गूळ खिसते आहे किसणीने, कारण आम्हाला बनवायचे आहेत गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू. त्यासाठी मी हे काम करते. पूर्ण गूळ जो आहे तो 1.5 किलोचा होता. तो किसून किसून माझ्या हात एवढे दुखत होते, असं वाटत होतं की अर्धा ठेवून देऊ, पण शेवटी मी तसंच केलं, कारण अर्धा राहिला होता. आता मी म्हटलं मी करतच नाही, मी तसाच ठेवून दिला. शेंगदाणे भाजायचं आणि ते मिक्सरमधून एक गिरकी लावून काढायचं काम ते आमच्या जाऊबाईचं होतं. आज जाऊबाईची नाईट ड्युटी आहे म्हणून त्या तुम्हाला घरी दिसत असतील. त्यांना संध्याकाळी जायचं आहे 7 वाजता, तर हे काम ते आता करून घेत आहे. मला पण त्रास देत आहे, स्वतः पण करून घेत आहे.
तर हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त झाला आणि मस्तच राहा. तर इथे मी तुम्हाला मगाशी दाखवलं की आम्ही शेंगदाणे लाडू बनवतोय. शेंगदाण्याचे लाडू बनवताना काय झाली गडबड, मी यूट्यूबवर बघितलं रात्री आणि सर्व तसंच केलं, पण हे असं झालं.
मारलं.
आता पुढचं जे आहे ना आमच्या जाऊबाई सांगते कसं झालं हे.
तसे निघत नाही ते, राहू दे नाही.
हाय, हा एक्सपेरिमेंट काय झाला.
हे कोरडं तिळगुळ आहे, तिळगुळ आहे का हे? लाडू बनवायचे ना आपल्याला, तिळगुळ नाही बनवायचे.
हाय कर बेटा, हाय हाय. आणि ते झालं असं एकदम कोरडं कोरडं, जसं त्या रेसिपीमध्ये सांगितलं मी सेम तसंच केलं, पण ते एकदम कोरडं झालं. त्यानंतर त्यांनी ते पण सांगितलं जर तुमचं कोरडं झालं तर तुम्ही त्याच्यात थोडा वेळ 1 तास 2 तास असं ठेवू शकता. तुम्ही ते 2 तास पण ठेवलं पण तरी ते बरोबर झालं नाही. शेवटी मी आता इथे पाक केलाय, आता तो पाक आम्ही त्याच्यामध्ये टाकणार आणि मग त्याचे लाडू बनवणार. शक्यतो आम्ही पाकाचेच बनवत असतो, पण यावेळेस म्हटलं काहीतरी हटके करून बघूया, तर हटके तर झाला फटके आणि आम्हाला त्रास झाला तो वेगळा. मी हाताने असं खिसणी, अशी खिसणी पकडून त्याने खिसलाय 1.5 किलो लाडू, सॉरी 1.5 किलो गूळ. ती माझी मेहनत गेली वाया. तर साधा साधा हा उपाय केला असता मी तर तोच आम्हाला पुरला असता आणि सोयीस्कर झाला असता. आतापर्यंत आमचे लाडू झाले असते, आमचा वेळ पण वाचला असता.
आणि लवकर लाडू तयार होईल.
त्या बाईने आमचा वेळ घालवला. कधी कधी असं पण होते की यूट्यूबवरचं बघून आपलं नुकसान पण होतं आणि आपला वेळ सुद्धा जातो.
एक रेसिपी म्हणजे खराब पण नसते आणि चांगली पण नसते ना, म्हणजे त्यांच्यानुसार आपण करू शकू याची काही गॅरंटी नसते.
हा, म्हणजे यूट्यूबवर
त्यांनी सांगितलं त्यांच्यानुसार आपल्याला जमेलच.
त्यांनी जसं
ज्याचा हात ज्या गोष्टीवर बसतो त्याचाच बसतो. प्रत्येकाचा हात त्या गोष्टीवर बसत नाही.
माझा नवरा म्हणतोय तू दिसली की माझं डोकं खराब होते, आणि लोक म्हणतात इन्स्टावाले वा तुम्ही किती छान आहे, किती सुंदर दिसता.
त्यांना माहीत नाही आहे.
अच्छा, त्यांना माहित नाही आहे मी कशी आहे. त्यांना लोकांना माहित नाही माझा नवरा कसा बदमाश आहे, एक नंबरचा बदमाश.
मला आता घेऊन जा. मला आता घेऊन जा म्हणा.
मी आहे म्हणून प्रत्येक डायलॉग बाईचा, मी आहे म्हणून टिकली. <laughs> मी पण मारला तो, मी आहे म्हणून टिकली, दुसरी असती तर पळून गेली असती तुमच्या हाताखाली. आम्ही पाक टाकला याच्यामध्ये, आता बघू त्याला काय होते काय नाही. तर वाया तर जाऊ देत नाही आम्ही ही प्रत्येक गोष्ट, काही ना काही जुगाड करून त्याला व्यवस्थित करतोच. आता पाक केलाय, आता हे लाडू करत बसलाय. इकडे माझी मशीन टुक टुक आवाज देत आहे.
त्याच्यात ओव्हरफ्लो होतो. ओव्हरफ्लो झाला की ती आवाज देते. ओह, मशीन हलत पण नाही आहे. दाण्याचे लाडू खातेस? कशा झाला? गुड. ओके, गुड झाला का? आवडला का मुलीला? लाडू बनवताना काहीतरी टाइमपास पाहिजे म्हणून इथे आम्ही आमच्या दोघीमधल्याच गप्पा गोष्टी चाललेल्या आणि सोबत लड्डू पण बनवतोय.
त्यापासून तू काय करत
हा केला एक.
जागीच सोडते.
4-5 केले मी.
मग किती खोटी बोलतो मी बघत आहो तुला. हात लावला दिलं सोडून, मग त्याचा व्हिडिओच काढू दे बाई.
4-5 केले, 4-5 केले. हो ना, ते असं करते धुवून धुवून मग हा व्हिडिओ काढून नाही द्यायला लागला.
म्हणून तुला व्हिडिओ काढू दे नाही लागत.
व्हिडिओ काढला का नाही? आताच तर काढला व्हिडिओ. लड्डू बनवता बनवता मी जरासा ब्रेक दिला आणि घेऊन आले बिट्टूला, कारण की 4 वाजत आले होते. नंतर ती काही झोपत नाही. इथे पडदे वगैरे लाईट सर्व बंद केला आणि तिला झोपवत आहे. इथे जिम करून मी चालली आहे घरी, कारण बिट्टू तिथे झोपलीच नव्हती. मग मी जिमला आली, जिम करून घरी चालली.
बाय अरे.
बाय कर मम्मीला, बाय कर बिट्टू, बाय.
बाय बेटा. बेटा.
फ्लाइंग किस, फ्लाइंग किस राहिली ना,
बेटा किस दे.
ते तोंडातलं काढलं. किशी घे, किशी, किशी घे मम्मी.
याच्यावर कढी आहे ना तुझ्या आवडती कढी.
गन देऊ, बंदूक देऊ.
हा.
नंतर मी लागली इथे माझ्या स्वयंपाकाला, कारण की पापी पेट है अपना, तो उसको तो खाना लगता ही है. तो मी इथे चपात्या बनवते. उलटी, तू उलटी गेली, झाडून एक मारायला आली. वा रे वा.
हा. चलो कुठे आहे? मी नाही गेली, तू गेली का उलटी?
उलटी नाही आहे ते, पाणी आहे, पाणी.
पाणी सांडलं रे बघू ते पाणी आहे ना.
उलटी नाही आहे बघ, उलटी नाही आहे ती.
उलटी गेली का तू? हो रे, चकोच आहे ते.
उलटी गेली तू? उलटी गेली? कुठं गेली उलटी?
हो, हे काय चकोच
काय नाही होत, काय नाही होत.
फडका.
जेवण झालं इथे आणि इथे बिट्टूचे पप्पा जे आहेत ते मोबाईलमध्ये त्यांचं बिग बॉस बघत आहेत आणि हे बिट्टू त्यांना परेशान करत आहेत. या बेडवरून त्या बेडवर, त्या बेडवरून या बेडवर, नुसतं चक्रा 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 मारत आहे. बघा, परत आली इकडे, इथून तिकडे, तिकडून इकडे, तिचं तेच चालू आहे आणि तिच्यातच गुंग झालेली आहे.